नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक mini tractor विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. हा tractor sonalika कंपनीचा आहे. मॉडेल आहे 2021चं. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टरची कंडिशन पाहून घ्या. हा tractor 4 व्हील पॉवर स्टेअरिंगमध्ये येतो. साईड ब्रेक आहे त्या ट्रॅक्टरसाठी. तर तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन कशा प्रकारे आहे. tractor संगे तुम्हाला अवजारे पण भेटतील जे. तर तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन कशा प्रकारे आहे. कोणतेही ऑइल लिकेज वगैरे ट्रॅक्टरमध्ये नाही. कोणतेही इंजन काम आज आतापर्यंत केलेलं नाही. ट्रॅक्टरला मेंटेनन्स काही सकट नाही. तर तुम्ही बघू शकता टायर किती पर्सेंट आहेत. टायर 80% टायर आहेत बॅक समोरचे. तुम्ही बॅक साईडचे पण बघू शकता टायर कशा प्रकारे कशी कंडिशन आहे. 80% टायर आहेत, तर कोणतेही टायर चेंज करायची गरज नाही. tractor एकदम कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचे सर्व डॉक्युमेंट वगैरे क्लिअर आहेत. ट्रॅक्टरवरती कोणत्याही प्रकारचे लोन वगैरे काही नाही. तर तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडने कोणतेही डॅमेज वगैरे दिसून येत नाही ट्रॅक्टरमध्ये. जे tractor संघ मटेरियल भेटलं होतं शोरूममधून ते सर्व मटेरियल तुम्हाला tractor संगे भेटून जाईल. हा tractor मध्ये येतो.
28 HP.
तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन, कोणतेही डॅमेज वगैरे दिसून येत नाही ट्रॅक्टरमध्ये. एकदम शोरूम कंडिशन असल्यासारखं आहे. कोणताही मॉडिफाय ट्रॅक्टरला केलेलं नाही. तर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. ट्रॅक्टरची किंमत जर सांगितलेली आहे, तर कोणी घेण्यास इच्छुक असेल तर घ्या.
4 लाख.
tractor एकदम चांगल्या कंडिशनमध्ये चांगला आहे. इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.